नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एस सी पब्लिकेशन या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B N T P सीचा आज झालेला पेपर पाहणार आहोत. आजच्या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती यमुना नदीची उपनदी आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. तर कोणती आहेत यमुना नदीची उपनदी? तर टोन्स, चंबळ, हिंडन, बेतवा आणि केन हे आहेत यमुना नदीच्या उपनद्या. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की यमुना नदीचा उगम हा कुठून होतो? तर यमुना नदीचा उगम हा उत्तराखंड राज्यात यमुनोत्री या ठिकाणी होतो. यमुना नदीची एकूण लांबी किती आहे? तर तेराशे शहात्तर किलोमीटर आहे आणि ती गंगा नदीची सर्वात लांब उपनदी आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीने भारतीय संविधानात कोणता भाग जोडण्यात आलेला आहे? तर चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीने भारतीय संविधानामध्ये भाग नऊ ए जोडण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये काय आहे? तर नगरपालिका संबंधित तरतूद दिलेली आहे, लक्षात ठेवा. बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीसचा डोंगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर हा पुरस्कार स्वर्गीय चमन अरोरा यांना देण्यात आलेला आहे, त्यांच्या एक होर अश्वत्थामा या पुस्तकासाठी. विद्यार्थी मित्रांनो, हे जे करंट अफेअर्सचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात परीक्षेमध्ये विचारलेले, तर हे प्रश्न आपण आपल्या करंट अफेअर्सच्या पी डी एफमध्ये घेतलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेले आहेत मित्रांनो. त्यासाठी ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका करंट अफेअर्सची. नेमकी पी डी एफ कशी घ्यायची त्याबद्दल आपण समोर पाहूयात मित्रांनो. त्याआधी पहा प्रश्न काय आहे, तर दोन हजार चोवीसचा डोंगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार हा स्वर्गीय चमन अरोरा यांना मिळालेला आहे. आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की हिंदी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार हा कोणाला मिळाला? तर गगन गिल यांना मिळालेला आहे, त्यांच्या मैं जब तक आई बहार या काव्यसंग्रहासाठी. तर लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ काढलेली आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात ते सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आणि ही P D F one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. त्याचबरोबर ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल दोन हजार चोवीसची किंवा दोन हजार पंचवीसची तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात आणि जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत आपण ते सर्व प्रश्न या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
चला पुढचा प्रश्न पहा. खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आलेले आहे? तर या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन हे चार मे ते पंधरा मे दरम्यान बिहारमध्ये आयोजित करण्यात आले होते, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, छोटा नागपूर पठारापासून माळवा पठार कोणत्या दिशेने आहे? तर हा पठार आहे पश्चिम दिशेने. पुढचा प्रश्न परीक्षेत विचारण्यात आलेला आहे, भारतीय संविधानानुसार देशाचे पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्र्यांना शपथ कोण देते? तर आपल्या भारताचे राष्ट्रपती देतात. पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्र्यांना शपथ हे राष्ट्रपती देतात भारतीय संविधानानुसार. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधानातील न्यायालयीन पुनर्लोकनाची तरतूद कोणत्या देशातून घेतलेली आहे? तर ही युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका म्हणजेच यू एस ए या देशातून घेतलेली आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये कोणत्या देशातून काय घेतलेलं आहे भारतीय संविधानामध्ये यावरती प्रश्न येतो, त्यासाठी आपण एकदा रिव्हिजन मारूयात. तर पहा, ब्रिटन या देशातून काय घेतलेलं आहे भारतीय संविधानामध्ये? तर संसदीय शासन व्यवस्था, कायद्याचे राज्य, एकल नागरिकत्व, द्विसदनी कायदेमंडळ, मंत्रिमंडळ व्यवस्था आणि संसदीय प्रक्रिया घेतलेली आहे ब्रिटन या देशातून. नेक्स्ट आहे, अमेरिका या देशाच्या राज्यघटनेतून काय घेतलेलं आहे भारतीय संविधानात? तर मूलभूत अधिकार घेतलेले आहेत, न्यायालयीन आढावा, स्वतंत्र न्यायव्यवस्था आणि उपराष्ट्रपती पद घेतलेलं आहे अमेरिका या देशातून. नेक्स्ट आहे आयर्लंड. तर या देशातून राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत आणि राज्यसभेतील नामनिर्देशित सदस्य हे घेतलेलं आहे आयर्लंडच्या राज्यघटनेतून. नेक्स्ट आहे ऑस्ट्रेलिया. तर या देशाच्या राज्यघटनेतून समवर्ती यादी, व्यापार आणि वाणिज्य स्वातंत्र्य, संसदेची संयुक्त बैठक घेतलेली आहे भारतीय संविधानामध्ये. कॅनडा या देशातून संघराज्यीय रचना, केंद्राकडे उर्वरित अधिकार आणि राज्यपालांची नियुक्ती हे घेतलेलं आहे कॅनडा या देशाच्या राज्यघटनेतून. फ्रान्स या देशातून स्वातंत्र्य, समता, बंधुता, प्रजासत्ताक व्यवस्थेचे तत्त्व घेतलेले आहे. जर्मनी या देशातून आणीबाणीच्या तरतुदी, आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकारांचे निलंबन हे जर्मनी या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेलं आहे भारतीय राज्यघटनेमध्ये. रशिया या देशातून मूलभूत कर्तव्य, पंचवार्षिक योजना घेतलेली आहे. जपान या देशातून कायद्याने स्थापित केलेली प्रक्रिया आणि दक्षिण आफ्रिका या देशाच्या राज्यघटनेतून संविधान दुरुस्तीची प्रक्रिया आणि राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक घेतलेली आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती, यावरती परीक्षेमध्ये एकतरी प्रश्न विचारला जाईल.
पुढचा प्रश्न पहा, सतराशे एकेचाळीसमध्ये कोलाचेलच्या लढाईत कोणाचा पराभव झाला होता? तर डच ईस्ट इंडिया कंपनीचा पराभव झालेला आहे सतराशे एकेचाळीसमध्ये. चला पुढचा प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा लिपुलेख खिंड कोणत्या देशाच्या त्रिकोणी जंक्शनजवळ आहे? तर हे आहे भारत, नेपाळ आणि चीन या देशाच्या त्रिकोणी जंक्शनजवळ. कोणता खिंड मित्रांनो? तर लिपुलेख खिंड, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न पहा, थॉमस बॉबिंग्टन मॅकॉले ज्यांना लॉर्ड मेकॉले म्हणून ओळखले जाते ते कोणाशी संबंधित आहे? तर ते इंग्रजी शिक्षण पद्धतीशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, जम्मू आणि काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, कोण आहेत मुख्यमंत्री जम्मू आणि काश्मीरचे सध्या निवडून आलेले? तर उमर अब्दुल्ला आहेत. तर नॅशनल कॉन्फरन्सचे उमर अब्दुल्ला हे मुख्यमंत्री झालेले आहेत. तर त्यांनी बडगाम आणि गदरबल हे दोन्ही विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील किती टक्के लोक झोपडपट्ट्यांमध्ये राहतात? तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या भारतातील तर सुमारे पासष्ट दशलक्ष लोक हे झोपडपट्ट्यांमध्ये राहतात. मेक इन इंडिया कार्यक्रम कधी सुरू झाला? तर हा कार्यक्रम पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदाला सुरू झालेला आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती टेकडी शिलाँगच्या बाजूला नाही असा प्रश्न आहे. तर मैकल टेकडी नाही आहे शिलाँगच्या बाजूला. नाफेडचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर जेठाभाई अहिर हे आहेत नाफेडचे सध्याचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन पहा, आंतरराष्ट्रीय सहकारी परिषद दोन हजार चोवीस कुठे आहे? तर कुठे पार पडलेली आहे ही परिषद? तर पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ही नवी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले आंतरराष्ट्रीय सहकारी परिषद दोन हजार चोवीसचे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीचे मुख्य कारण काय आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा चार ते पाच वेळेस परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत, त्यासाठीच मित्रांनो याआधीचे जे पेपर झालेले आहेत ते सर्व पेपर आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही अजून पाहिला नसाल तर पाहून घ्या. सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील, तर नक्की पहा व्हिडिओ. तर पहा प्रश्न काय आहे, अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीचे मुख्य कारण काय आहे? तर ग्रीस केलेल्या काडतुसांचा वापर हा याचा मुख्य कारण आहे मित्रांनो अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीचे. नेक्स्ट क्वेश्चन, विंडोजमध्ये नवीन फोल्डर तयार करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? तर control plus shift plus N ही शॉर्टकट की वापरली जाते विंडोजमध्ये नवीन फोल्डर तयार करण्यासाठी.
N V S zero two उपग्रह कोणत्या रॉकेटमधून प्रक्षेपित करण्यात आला? तर हा G S L V F fifteen या रॉकेटमधून प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. उपरकोट किल्ला कुठे आहे? तर उपरकोट किल्ला हा आपल्या भारतातील गुजरातमधील जुनागड या ठिकाणी आहे. मौर्य काळातील नाणी कशापासून बनवली जात होती? तर ती चांदी आणि तांब्यांपासून मौर्य काळातील नाणी बनवल्या जात होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजच्या पेपरमध्ये विचारलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, ज्यांना कोणाला आपली जी के जी अशी पी डी एफ हवी असेल किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.